ते त्र्यंबकेश्वर मधले सगळे पुरावे, राजस्थानमधल्या भाटांचे पुरावे, 33-34 गाव नमुने ते पुरावे आता घ्यायला लागले. तुमच्या टिशीवरती लिहिलेलं असेल ते पण घ्यायला लागले, तुमच्या खासरा पत्रावरचे घ्यायला लागले, पीक पाणीचे सुद्धा जो अहवाल आहे त्याचे सुद्धा पुरावे घ्यायला लागले. इतके पुरावे आता सापडणार आहेत त्या 8 दिवसात प्रचंड. त्याच्यासाठी एकजूट करायची. तुम्हाला माझी पुन्हा पुन्हा तीच विनंती, 20 जानेवारीला मुंबईकडे चला, कोणी माघार उगा गप्पा ठोकू नका. आम्हाला थांबायचं मला काम आहे. महासोळ्यांना काय काम नाही, फोन लावला मग आम्हाला काय काम आहे, तीर्थापुरी जाऊन टपरीवर बसू. म्हणलं काय काम आहे, इकडं पोराचं परवा सोळा झालं, इकडं नोकऱ्या लागणार काही होईना, आई बापा शिकून शिकून परेशान झाले पोरा. आपल्या समोर पोरं सुशिक्षित बेकार म्हणून हिंडायला लागले. ते म्हणते काम मी त्यांच्या ते सांगितलं आता मोरून ते किस्सा मला तर अशी फशी दिली मावशी, मला मला लय उशीर माहीत झालं हो, यांचा खटला तुमच्या जवळ आहे म्हणून. मला आधी कळालं असतं, मी तुमच्याकडे आलो असतो. म्हणलं असतं आपल्या पोरासाठी आपल्याला लढायचे, यांना पुढं लागा. पण पार आता लढायचे का त्याला मला माहीत झालं यांचे खटले तुमच्या जवळ. मला इतकं फशीलही नाही, माझं गोड गोडून गोड गोडून. मी यांना फोन केला एक जण आमच्या तिकडचं गाव होतं, तुमच्या तिकडं म्हणलं त्याला टेन्शन. मी त्याला म्हणलं उद्या बैठकी या, 2-3 वर्षापूर्वी तो आम्ही असेच गोळा करायचो. माझ्या बैठकीला का 2 नाही तर 3च लोक असतात. मला बघितलं की तिकडे गेले तुम्ही निघाले, जसं काय मी यांच्या मागं दगड घेऊन लागलो. भयानक कार्यक्रम होता एक नंबर. मी यांना समजून सांगत होतो तुम्ही एकजूट करा, ते आरक्षण कसे देत नाही मी बघतो, त्यांच्या छाताडावरच नसतो पण आरक्षण घेतो यांना सुट्टीच देत नाही. आता ते शब्द मला खरा वाटायला लागला, हेच करू शकतो आरक्षणाचा. मी एक जणाला फोन केला, ते आमच्या टीममधलाच होता. त्याला म्हणलं तू काय कर बैठक केली, उद्या त्याला 12 वाजता बैठक. ते म्हणलं राव मी आलो असतो, मी तेव्हा नाही म्हणतो मोटर चोरी गेली. म्हणलं गेली असं मोटर चोरीला आता काय मोठं काम झालं, याला दुसरी एका जाऊन टाका लागला. त्याच्या चुलत्याला फोन केला, त्याला म्हणलं ओके बैठकीला आले नाही, मोटर सापडली की तुमची? ते म्हणतो मोटर मी त्याचा चुलता आहे, म्हणजे 3 पिढ्या झाला आम्हाला वावरच नाही, मोटर कुठं चोरी. म्हणलं मी आता तोंडालाच हाणून घेतली बाबा, इतक्या भूमिकेत मला मावशा हो. आता नाही इथून मग आता माया पुढे येते. मी म्हणलं नको येऊ नको येऊ, तरी माया पुढं बोलत आहे. आणि हे महिलांचं खरं आरक्षण लक्षात आलं, ते एक लई चांगली गोष्ट झाली. आपली एक बी सभा अशी नाही त्याला 2-3 लाख महिला नाही, एक पण नाही राहत. महिलांच्या डोक्यात आलं आपल्या पोराचं कल्याण आणि आपले पोरं मोठे आरक्षणामुळे होणार आहे. आणि माझ्या भाषेत आरक्षण समजून सांगितलं. आपली भाषा कशी मराठवाड्याची, हो एक नाही दोन नाही, तुम्हाला कळत पण नाही भाषा, त्यांना नाही कळत. त्यांना जर माझ्या एखादा शब्द कळाला नाही ना, ते मला फोन करत त्या अधिकाऱ्याला विचारतात, ह्या शब्दाचा अर्थ काय होतो रे?
त्या अधिकाऱ्यांना कळत ते मला फोन करते, त्याचा अर्थ काय होतो? मला मला माहिती होतं, कारण मी माझी भाषा मला येत नाही शुद्ध बोला. आणि समजा मी शुद्ध बोलायला गेलो ना अनुसार होत मग काय करायचं? माझ्या भाषेत मी मराठ्यांना आरक्षण समजून सांगितलं आणि माता माऊलीच्या डोक्यात फिट बसली की या आरक्षणामुळे आपल्या पोराचा कल्याण होणार. जेच महिलांनी उठाव केला अशी एकच सभा त्याला 2-3 लाख. मी काल सहज आव्हान केलं बीडमध्ये, म्हणजे त्या सभेला शेवटच्या इशारा सभेला मी म्हणलं आम्हाला मुंबईचे खिंड लढवायचे, तिथली खिंड तुम्ही लढवायची. आम्हाला जर तिकडं काही त्रास दिला, आमच्या गाड्या अडल्या तर तुम्ही इकडं मंत्र्याच्या आमदाराच्या घराला यायला टाका 2-3 लाख महिला. त्यामुळे पायातला हातात बी घेतलं तरी 2 महिने दार नाही उघडले. मी व्यासपीठावर खाली उतरलो, महिला आल्या, त्यामुळे दादा तुम्ही काय करू नका, तुम्ही मुंबईला जा, नुसतं आडून द्या, एका चेपले तुतारच फोडी देते. म्हणजे महिलांच्या आता लक्षात आलं आरक्षण आपल्या याच्यात आहे. महिला सुद्धा एकजूट झाल्या आणि हेच गरजेचं आहे. त्याच्यात लाजायचा काय संबंध आहे? त्याच्यात काय लाजायचं? समजा आता तुम्ही शेतात काम करता, करता का नाही? म्हणा शेत आहे का तुमच्या गावात? शेतात काम करतो आपण लाजतो. आपले लेकरं जर मोठे करायचे असले तर रात्रंदिवस आपल्याला शेतात काम करावं लागेल, तरच आपले लेकरं मोठे होणार आहेत, नाही होणार. तिथं लाजायचं काय संबंध? तिथं आरक्षणामुळे तुमच्या पोरं मोठे होणार. मग एवढंच सांगायचंय तुम्ही महिलांनी महिलाला, तुझ्याही पोराचं कल्याण होणार आहे, माझे पण होणार. Maharashtra तल्या सगळ्या महिला आपण एकत्र होऊन शांततेत लढा उभा करू, एकदा आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळवून देऊ, एवढंच सांगायचं. त्यात काय लाज? तरी काही काही महिला म्हणतात मला लाज वाटत वाटून मग काय करते आता, करतो का नाही काय? पण मला एक प्रश्नाचं उत्तर दे. तेव्हा दीड निवडणुकीला उभा राहिले, कशी गल्ली गल्ली कॉन्ट्रॅक्ट घेऊन पळती, तेव्हा कसं काय नाही लागत? तेव्हा मग ती नारळ खाली बया कपशी सरशीन पतंग बराबर हान, मग कसं सांगायचं? एक तर तो दीड सुधरतो किंवा कोणत्या तरी साहेबाचा असतो, ते दोघंच सुधरत ते साहेब एखादा त्याला गटार गुटार नाली केली तिथे, ते दोघं सुधारणार. आपल्या का ऊस तोडायला पाठवले, आपल्या पोरांच्या पाठीमागं कोण उभा राहणार? त्याच्यासाठी आपल्या लेकराला मोठं करायला आपल्यालाच लढायचं आहे. आणि ही लढाई आपण गोरगरिबांनी सुरू केली. ही गरजवंत मराठ्यांचा लढा, गोरगरिबांनी गोरगरिबांच्या पोरासाठी उभा केलेला हा जिवंत लढा आहे. याच्यासाठी जीवाची बाजी लावून आपण बसतो आणि तुमच्याच बळावर जीवाची बाजी लावून गेलो. मी मरायला सुद्धा घेत नाही, कारण माझ्यावरती इतके भयानक षडयंत्र रचले गेले. सगळ्याचे सगळे मी तुमच्या ताकदीवर जोडून लागले. अख्खा मंत्रिमंडळ एकीकडे होतं आणि मी आणि माझा समाज एकीकडे होता, तरी आम्ही त्यांचे सगळे षडयंत्र उधळून लावले. मला उपोषणामुळे माझं शरीर सुद्धा साथ देत नाही, तरीही मी लढतो.
मी हटत सुद्धा नाही आणि हटणार सुद्धा नाही. काल एका नमुन्याने मग पायच मोडले. आपल्या काय असं नमुने आहेत ना, टप्पूची टप्पू चप्पल घालून आलं ते त्याने टाकली होती का काय ती मग फोटो काढायला आलं माझ्याकडे. त्याची चप्पल इतकी टप्पू होती, ती पुढून आलं त्याने असं दणका आणलं, मग अर्ध दुखत मोडून गेलं. इतकं टप्पू होतं त्याला लय रेटलं का बाबा, मला रेटलंच नाही. आता इतकं लागल्यावर माणूस घरी झोपून का काही गरज पडली का तरी मी पाठपर्यंत कष्ट करतो, रात्री पण आणि दिवसा. त्याचं कारण आहे फक्त मला माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना आरक्षण देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू बघा. नाही तर मला काय कोणी काय गुत्त दिलेला नाही तो कर म्हणून. पण मला माहिती आहे यावेळेस जर आपण झोपलो तर आपल्या पोरांचं वाटलं. आता नाही झोपायचं आपण. रातपाट एक करायचं. रातपाट कोण एक करत असतो माहिती आहे तुम्हाला? राजकारण. रस्त्यात कड्या वाजून तुमच्या एवढी बार माझ्याकडे बघून तो काय बघतो, थोबाड थोडं पाहिजे, तुला काय बघतो, तुला मोठं केलं आणि वाटलं केलं तो आमच्या पोराचं. एक तरी आला का आपल्यामध्ये? ते काय मोठं करताय तुम्हाला? आमच्या पोराला कोण मोठं करणार? आमचे काय पाठवतो हमाली करायला? रात्र आणि दिवस रातपाट करत असतो राजकारण. माझा काही स्वार्थ नाही, मी रातपाट फक्त मराठ्यांच्या पोरासाठी करतो, बाकी याच्या पाठीमागं काहीच उद्देश नाही. रात्रीचा कार्यक्रम 4:30 वाजता होता पाठ. फोटो काढायला लोक आले 5:30 वाजले. झोप लागूस तरच कुंकण रस बोलली म्हणजे फोटो काढून गेले. सकाळी उठला, आंघोळ केली, कामाला लागलो लगेच सकाळी झोप लागली. एवढा रात्रंदिवस मी फक्त माझ्या मराठा समाजातील लेकरं मोठी व्हावं म्हणून कष्ट करतो. एका महिन्यात 17 दिवस माझ्या पाठीमागचं उपोषण झाले आणि त्याच्यानंतर 9 दिवस, एका महिन्यातलं 26 दिवस उपोषण झाले. तेव्हापासून माझं शरीरच मला साथ देत नाही. कसलं माझ्या गाडीतल्याच लोकांना माहिती आहे म्हणजे काय होतं. तरीही मी विचार नाही करत. डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या किडनीवरती लिव्हरवरती सूज आहे, तुम्ही आराम करा. मला माहित होतं आता विजय जवळ आला, आपण जर आता झोपलोत ना मराठीच्या पोराचं वाटलं झालं, त्यापेक्षा आपल्या जीवाची पर्वा आपण नाही करायची, कारण हे जीवनच मी माझ्या समाजासाठी अर्पण केलं, तर मरायला काय घ्यायचं. आणि माझ्या कुटुंबाला सुद्धा तसं जाहीरपणानं सांगून आलेलं, आलो तर तुमचा नाही तर कुंकू खुश, डायरेक्ट बायकोला सांगून आले, कारण मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही. समाजाचं दुःख मी नाही पोचू शकत. पोरं जर एक फोन केले ना, वेदना इतक्या पोराच्या खेळानं त्या वेदनेला चालेल नाही, त्या जर ऐकल्या ना तर माणसाचं काहीच कापून टाकल्यासारखं इतके पोरं शिकणारे पोरी अडचण. त्यामुळे आरक्षण आवश्यक आहे. त्याच्यासाठी ही टोकाची लढाई आपली आता होणार. त्यामुळे शेवटचा लढा आहे मुंबईला. आता घरी नका राहू. तुमच्या पाया पडून सांगतो, तुमच्या स्वतःच्या पोराच्या न्यायासाठी तुम्ही घर सोडा. तुम्ही जर आता घर नाही सोडले ना तर पोरांच्या डोळ्याचं पाणी पुसायला सुद्धा कोणीच येऊ शकणार नाही. तुम्हाला.
आपल्या पाठीमागं आपल्या पोरांचे इतके हाल होणार आहे. कारण मी एवढा निर्भीड आहे की माझ्यासोबत राहणाऱ्या लोकांना माहिती आहे, मला उलटे कामं करायचं. एखादं जर म्हणलं हे होत नाही तर मी मुद्दाम ते करीत असतो. लोक म्हणले आरक्षण मिळू शकत नाही म्हणलं मग मी आणून दाखवत असतो, कोण कोण आडवा तिथं बघ. आणि घर आज 5 महिने उलटून गेले, आमच्या घराचा उंबरा सुद्धा शिवला आणि आरक्षण मिळेपर्यंत शिवणार सुद्धा. माझ्या बापाला सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्हाला 4 पोरं आहेत, जर मी गेलो समाजासाठी तर 3 पोरांना आनंद व्यक्त करा, डोळ्याला पाणी सुद्धा नाही. कारण ही लढाई कुठेतरी निर्भीड होऊन आपल्याला लढावं लागणार. आपण जर स्वतःच्या पायापुरतं बघून आपण आनंदात जगायचा प्रयत्न केला तर स्वतःला कधीच नाही मिळू शकत. कारण करोडो लोकांचं कल्याण करायचं असलं तर एक जणाला जीवाची बाजी लावावी लागणार आणि ती आपण पत्करली कधीच मरायला किंवा मागं हटायला बघत नाही. माझी तुम्हाला फक्त विनंती, ही शेवटची लढाई सगळ्या मराठीच्या पोराच्या हिताची. आता घराच्या बाहेर पडा. विचार करू नका कोण.